तुला मम्मीची आठवण येईल खरंच काय? पिऊची मग मम्मीकडे जायचंय काय?
नंदीबाई गुबू गुबू.
कधी जायचं कधी जायचं कधी जायचं?
तोंडान सांग, तोंडान सांग.
कारण ती पहिल्यांदा तिची मम्मी सोडून एवढे दिवस राहत आहे इकडं. तिला दररोज आम्ही चॉकलेट देतोय की उद्या मम्मी येणार आहे, उद्या मम्मी येणार आहे, त्यामुळे ती जरा रमून गमून घ्यायला लागली. पण ठीक आहे, एकदा तिला भेट घालून येतो. कोणाचा व्हिडिओ बघायली? कोणाचा व्हिडिओ बघतीये? हो का, मम्मीचा व्हिडिओ बघायला लागली ती.
खरं का?
हा
मला म्हणलं
नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? काल व्हिडिओ आला नाही त्यामुळे बरेचसे लोक परेशान झाले असतील, तर परेशान काही होऊ नका. बाकी आमची व्हिडिओ आता थोडेफार थोडेफार चालूच राहणार आहे. इकडे आई स्वयंपाक करत आहे रोहिणीसोबत. परीला तिकडे टाकलं ढोका झोपायला, पण विषय असा झालेला आहे, परीला तिच्या मम्मीची आठवण येली, कारण ती पहिल्यांदा तिची मम्मी सोडून एवढे दिवस राहत आहे इकडं. तिला दररोज आम्ही चॉकलेट देतोय की उद्या मम्मी येणार आहे, उद्या मम्मी येणार आहे, त्यामुळे ती जरा रमून गमून घ्यायला लागली. पण ठीक आहे, एकदा तिला भेट घालून येतो. ती झोपायला गेलेली आहे आणि तिचा असा प्रॉब्लेम झालेला आहे की तिला झोक्यात झोप येते बघा. आता बरेचसे लोकांना नवल वाटेल या गोष्टीचं, पण ठीक आहे, आम्ही थोडा वेळ ठेवतो आणि लागलीच तिला झोक्यातून काढून घेत असतो, म्हणून काही विषय नाही. मी आता बॅक कॅमेरा ऑन करतो आणि तिला 2 मिनिटं बोलू आपण. कुठं गेलं कुठं गेलं परी बाळ, कुठं गेलं? हाय परी, हाय कर ना, चल हाय कर.
हाय. कर बाई हाय.
चल मम्मीला एक मेसेज दे, म्हणा मम्मी लवकर ये पिऊला घेऊन, मला तुझी आठवण येते. हो का? उद्या येणार आहे मम्मी आपली? लावा आता डोळे. चला शाळेत जायचं नाही म्हणती येडाबाई, नाकात बोट नाही घालू.
जायचं ना सोमवारी.
सोमवार जाणार का बरी?
हम्म.
काय आहे ना, येईल 2 मिनिट थांब ना.
उद्या. हा, उद्या सुट्टी. मी गाणं म्हणते ना बाईला, बाईला गाणं म्हणते मी.
आजी इकडे झोपली. हे असा विषय आहे यांचा. काय केलं जेवायला?
वरण, भेंडी, छोलेची भाजी,
बर, भेंडी केली, सोल्याची भाजी केली, वरण केलं. बघू आता काय होतंय अजून.
पोळ्या.
आणि या रोहिणीचा 7व्या महिन्याचा कार्यक्रम करायचा आहे, त्याची तारीख तुम्ही सांगितली का ग?
नाही.
नाही.
नाही सांगितली अजून?
नाही.
मग कधी सांगणार तुम्ही?
ते सांगते म्हणलं, तारीख आगमागं चालू, एक तारीख फिक्सच व्हायला.
हा काय
कोणी म्हणतं 20, कोणी म्हणतं 15, कोणी म्हणतं 10, कोणी म्हणतं 11.
कोणी म्हणतं 16.
बापा बापा, जाऊ द्या आता उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगून द्या तुम्ही आता किती तारीख आहे तुमची तर.
असं एक चालू. हा.
काय?
ती तारीखच फिक्स व्हायला नाही. कोणी म्हणतं उशिरा, कोणी म्हणतं लवकर.
<laughs> असा विषय आहे यांचा.
असं झालं ते.
ते तुलाच फिक्स करावं लागेल ती तारीख.
तुमचं घोडं माझ्यावर येऊन कसं थांबतं मला ते समजत नाही बा.
मग तू मोठा नाही काय घरात?
हा मोठा आहे तर मग काय सगळ्या गोष्टी मला विचारून करणार?
मग मग तुलाच करावं लागेल ना, सगळं निर्णय घ्यावा लागेल ना.
ये बात कुछ हजम नहीं हुई.
हजम होती.
बाकी आता कोमल आणि पिऊ जरा व्यवस्थित आहे, पण थंडी वाढली. तिलाच म्हटलं एक हीटर आणून घे. हीटर माहिती आहे तुला? माहिती का कोणतं?
पाणी गरम केलं
काय बोलतीन काय नाही. पाणी काय गरम करायचं हीटर म्हणजे ते लावलं तर घरामध्ये गरमी येऊन जाते.
मग
ते आणून घे म्हटलं, घरात गरमी येईन, थंडी लई पडली आता.
तेवढ्यात भेटते.
मॅडम 2-1 हजारच काय वाटणार आहे.
त्याच्या घरातले हवा येते ना रे.
हा ना, त्याच्यामुळे तिला आण म्हटलं, तर बघू ती काय म्हणते तर, नाही का?
शी थांबली, ताप राहिली.
हो. हो.
औषध होतं तापीचं आपल्याजवळ, दिलं होतं मी.
काय मी सर्दी वगैरे आहे, थोडी सर्दी चालली जाईन आता.
तर सर्दीचं नाकात टाकायचं मी इथून दिलं होतं.
बघू आता.
दवाखान्यात नेलं होतं का आज?
नाही, परत नाही नेलं दवाखान्यामध्ये. थोडी सर्दी आहे, होईल ती पण बरी. चला मी काय करतो तुम्हाला आता परत सकाळी भेटतो, कारण की आता परी झोपलेली आहे आणि विषय काय काय नाही सकाळी सांगतो तुम्हाला. चला, तुला मम्मीची आठवण येईल का? इकडे बघ, इकडे बघ, तुला मम्मीची आठवण येईल खरंच काय? पिऊची मग मम्मीकडे जायचंय काय?
<laughs> नंदीबाई गुबू गुबू.
कधी जायचं? कधी जायचं? कधी जायचं?
तोंडान सांग, तोंडान सांग.
काय जोरात बोल, जोरात.
ती गोळी घ्यायचीच नव्हती तर सर्दीचीच घ्यायची होती ना.
आता माझी परी काय करणार आहे माहिती का? आता तिने का शंभो करणार आहे आणि शंभो झाल्यावर ती शाळेत जाणार आहे.
तेव्हा बाबा सुट्टी आहे ना आज.
अरे आज संडे आहे ना,
हा मग
मग काय मोतीबागात जाणार आहे का काय?
घसरगुंडी. चल चल एक घास खा. आम्ही तिकडे काय खाणार? गुपचूप, आईस्क्रीम.
पाणीपुरी खाशील परी तू? हा मग शिरा खा पटकन. हा शिरा खा लवकर लवकर काय शिरा.
खाय लवकर.
आपले संध्याकाळी जाणार
कुठं जायचं
झालं, भरला आहे पोट.
आम्हाला मोतीबागेत जायचं, तू नको येऊ.
घसरगुंडी खेळशील बाळा?
झोका,
झोका अजून
रेल्वे.
काय? पिऊची तब्येत व्यवस्थित आहे का आता?
मी बोललेच नाही 2-3 दिवस झाले.
बोलायचं ना मग. का रे बाळ?
ते रडती ना, रडती ना.
हा का रे बाळ?
चला चिव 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 चिव.
नाही घेत का ते, तिचं पोट भरलेलं आहे.
पिलू खाय ना पिलू, जाऊ दे मग कट्टी.
आणि परीनं बऱ्याच दिवसांतर चैन घातलेली आहेत. का बरं घातली बाळा चैन तू आता?
आमचे दादा म्हणले ती आलेली कळत नाही, मग चिनचिन वाजते, मग आलेली कळते, म्हणून आम्ही घातले. आम्ही ते हे काढून टाकले आणि दोऱ्यानं बांधले.
माझ्या हात गेला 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 गेला, माझ्या हात गेला, माझ्या हात गेला.
शिरा खायली काय तू? परीचं आम्ही बाहेरचं सगळं बंद केलेलं आहे, तिला फक्त घरातलंच देतोय आता. बाहेरचं म्हणजे पूर्ण बंद केलेलं आहे. आई म्हणते की तिला आता पाणीपुरी वगैरे, पण तिथे गेल्यावर फक्त घसरगुंडीत नाही खेळून वापस आणायचं आहे. ते तिला तिथे गेल्यावरच कळणार आहे ना बाळा? पिलू इकडे ये एक मिनिट. मला तू सांग, इकडे इकडे इकडे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
धल्ल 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 धल्ल.
हा. मला तू सांग, तू शाळेत जायची येडं काऊन करते? तू शाळेत का बरं जात नाही?
उद्या जाते म्हण ना.
पक्क्यात हा?
हो जाते जाते जाते.
उद्या गेली पाहिजे शाळेत तू. हा,
हा हा जाते बाप्पा जाते. म्हण जाते म्हण जाते म्हण.
शाळेत तुझी मैत्रीण कोणती आहे?
अंशिका आहे, देवांश, हे देवांश.
देवांश. आमची आजीबाई आली इकडं. काय आणलं आजी तुम्ही हातात?
फुलं.
फुलं आणले का देवासाठी?
दोन्ही लेकराला बरं नाही ना,
जा,
तसं नाही म्हणा.
हे घेऊन जा ना तुमचा डब्बा. नमस्कार करता का? हा करा. आजीचा नमस्कार घ्या जरा. पेपर आलाय. तर परीला जे आहे तिच्या मम्मीची खूप आठवण येते, पण आम्ही काहीतरी लाडी गोडी लावून दिवस काढतोय, कारण की आता सध्या तर काही शक्य नाही आहे. आणि त्यांचा जो सातव्या महिन्याचा कार्यक्रम आहे त्याची डेट पण आता ठरल्यासारखीच आहे, पण ते त्यांच्या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्यासोबत कळवतील की काय डेट आहे काय नाही सांगतील. त्यामुळं मी काही तुम्हाला आता सांगत नाही, रामभाऊच्या व्हिडिओमधून तुम्हाला कळेलच. आणि राहिला विषय, आज आपल्या घरी पाहुणे पण येणार आहे. पाहुणे आल्यानंतर नक्कीच मी व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवेल कोणते पाहुणे काय आहे. खूप स्पेशल पाहुणे येणार आहे आणि मी कुठेतरी जाणार आहे त्या पाहुण्यांसोबत, ते पण तुमच्यासोबत शेअर करतो. का काय परीला घेऊन जा सोबत
कुठं काय
पाहुण्यांसोबत? नाही म्हणते आई.
थंडी किती आहे भाऊ. बरं घेऊन जाय हा.
हां इकडे एवढं एवढं तोंड भर लागतं, एवढं तोंड भर लागतंय.
आता नाही, शंभर राहिली.
हा हे वेडे, असं नाही करू ना बाळा.
वेळ नाही हो बाप्पा, हुशार पिल्लू आहे हो बाप्पा माझ.
गुड गर्ल आहे ना तू. तू दीदीने झाली का आता?
दीदी आहे ना दीदी.
दीदी आहे ना तू? मग दीदी अशी वागत असते का? आणि हे का बरं सोडलं?
ए बाळा इकडे ये.
अशी परेशान करते ती, त्यामुळे विषय दुसरा काही नाही. तर चला, मला दुकानात जायचं आहे, तर मी तुम्हाला 10 मिनिटात भेटतो.
आम्ही शंकरपाळे केले, शंकरपाळे आज पप्पाचा.
ओके. कोणाचा व्हिडिओ बघायली? कोणाचा व्हिडिओ बघतीये? हो का? मम्मीचा व्हिडिओ बघायला लागली ती.
खरं का?
हा
मला
चल निघायचंय मला, निघू का मी?
कुठं चाललं?
पाहुणे आले की त्यांना चहा पाणी करतो.
हो, तू कुठं चालला? दुकानात ना?
दुकानात. आज संडे. हां.
हा, आणि भैया, तुला डबा टाकला ते जेवायला.
जमलंच लवकर येईन मी. नाही नाही, जेवायला डबा पाठव, मी भाजीपाला घेऊन ठेवतो, दादाजवळ देऊन टाकतो. दुपारी लवकर येईन मी, पाहुणे यायच्या आधीच येईन.
मग व्हिडिओ घेऊ एखादा व्हिडिओ घेऊ माझा.
हां. हां, तर मग तयारी करून ठेव ना. हां, येतो मी, भाजीपाला घेऊन येतो लागलं. हो, लवकर सांगा बरं तुमची तारीख.
रोहिणी.
हो हो.
तारीख सांगा.
हो हो, सांगतो.
पटापटा, लोक सगळेजण परेशान झाले बरं.
हो हो.
हां, आणि सगळे आपल्या यूट्यूब फॅमिलीला बोला माझे बी.
हो हो.
हां, चला आजी बाई.
हो, चला.
परी गाणे नको लावू बाळा, copyright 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 copyright.
हा, त्याच्यावर दुसरी पाहू माय.
Copyright. काय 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 झालं, काय झालं?
काय झालं, झालं काय?
मग मी दुसरी वाटे.
बोल, तुला यायचं का?
सांग मला. पप्पा सोबत जाते का दुकानात?
काय?
चल ये माझ्याकडे. आली रे, धर मोबाईल तुझा.
मोबाईल घेतला पप्पांनी ना.
हा, हाय. धर.
ओढणी का?
ओढणी कुठं टाकली तुझी? कोण कोण नेली, कोण नेली?
मी आणते.
आजी, तुम्ही ओढणी काऊन घेतली होती तिची?
हा, मी आणते, मी आणते.
थांबा हा. ओढणी यायची तुला?
हा.
मग तसं बोललं बाळा. मोतीबागेत जायचं बरं संध्याकाळी, संध्याकाळी मोतीबागेत जायचं. हा.
मी आणते.
आण का ओढणी दे का?
आणली, ती आणली. चपाती.
वा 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 वा, किती मस्त रडणं चाललंय.
कसं करायचं, कसं करायचं?
ओढणीसाठी रडत होती.
हा.
तर चला, मी तुम्हाला आता भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. पाहुणे कोणते येणार ते तुम्हाला दाखवतोच. चला, सगळ्यांना काळजी घ्या सध्याची. आणि आमच्या परीसाठी एक हे बाय, ह्या कलरचं एक हर्ट पाठवा. कोणत्या ह्या कलरचा? पिंक कलरचं, बेबी पिंक. हा, चला बाय परी. परी बाय कर.
बाय बाय करून.
मोतीबागेत जायचं ना संध्याकाळी? हा, चला मित्रांनो, बाय बाय आणि सगळ्यांना काळजी घ्या.